नमस्कार. माझ्या ह्या सुसंवाद मनाचा मनाशी या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही कधी लक्ष दिलंय का, काही मुलं गणिताच्या प्रश्नाकडे पाहून उत्तर सांगतात, तर काही मुलं हे का असं असा प्रश्न आधी विचारतात. आज आपण बोलणार आहोत तार्किक गणितीय बुद्धिमत्तेबद्दल, म्हणजे विचारांची शिस्त, तर्कशक्ती आणि समस्या सोडवण्याची कला. ही कल्पना दिली Howard Gardner यांनी त्यांच्या multiple intelligence थेअरीमध्ये. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये भाषिक बुद्धिमत्तेबद्दल बघितलं. ही दुसरी बुद्धिमत्ता आहे, म्हणजे फक्त पाढे पाठ करणे नव्हे किंवा परीक्षेत मिळालेले मार्क्स नव्हे, तर विचार करण्याची पद्धत आहे. तार्किक गणितीय बुद्धिमत्ता म्हणजे कारण परिणाम समजून घेणे, तर्क लावणे, गणित, आकडे, नियम यांचा योग्य वापर करणे, समस्या टप्प्या टप्प्याने सोडवणे. काही लोकांना गोष्टी सिक्वेन्समध्ये लावायला आवडतात, त्यांना पॅटर्न सीकर्स म्हणतात. त्यांना ढगात पायथागोरसचा थेरम दिसतो. आहे की नाही गंमत? ज्या विद्यार्थ्याला गणिताचा तास म्हणजे शिक्षा वाटत नाही, तर एक खेळ वाटतो, ज्याला पझल्स आणि कोडी सोडवण्यात किक मिळते. आई, तू चपाती गोल का करतेस? तिची पेरिमीटर मोजायची का? असं आईसोबत बोलतात. विज्ञानातील प्रयोग समजून घ्यायला आवडतात. सुडोकू, पझल्स, बुद्धिबळ खेळतात. हे का घडलं असा प्रश्न नेहमी विचारतात. ही विद्यार्थी या बुद्धिमत्तेमध्ये तरबेज आहेत असं म्हणायला हरकत नाही. अनेकांच्या घरी सर्वात मोठी गणिती त्यांचे आईवडील असतात. महागाई कितीही वाढू दे, घर खर्चाचा हिशोब, प्रिसाईज बजेटिंग लावणं हे लॉजिकल intelligence उत्तम उदाहरण आहे. महिन्याच्या शेवटी 10 रुपये उरवणे हे रॉकेट सायन्सपेक्षा कमी नाही. निर्णय घेण्याआधी हे पॅरेंट्स विचार करतात, कारण त्यांच्यामध्ये ही बुद्धिमत्ता ठासून भरलेली असते. ते शिक्षक जे फक्त फळ्यावर सूत्र लिहित नाही, तर प्रयोगातून शिकवतात. पाणी गरम झाल्यावर वाफ का होते हे सांगताना जे तर्क वापरतात तेच खरे मार्गदर्शक. सूत्रामागचं कारण समजावून सांगतात, उत्तर कसं आलं यावर भर देतात. आता थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. विचार करा, जेव्हा जगात कोणाकडे कॅल्क्युलेटर नव्हतं तेव्हा आर्यभटांनी शून्याचा शोध लावला.
आर्यभटांनी फक्त अंक शोधले नाहीत, तर ग्रहांच्या स्थितीचा तर्क लावला. ही आपली ऐतिहासिक power. Logic is in our DNA box. So पुढच्या वेळी एखादं कोडं समोर येईल तेव्हा घाबरू नका. डोकं खाजवा आणि म्हणा, उत्तर शोधण्यापेक्षा आधी लॉजिक शोधूया. बुद्धिमत्ता ही जन्मजात असते, पण ती विकसित करावी लागते. ही बुद्धिमत्ता कशी वाढवायची हा प्रश्न अनेक पालकांना पडत असतो. तर त्यासाठी आपल्या पाल्यांना कोडी, पझल्स, सुडोकू हे खेळू द्या. का, कसे असे प्रश्न विचारू द्या. उदाहरणं प्रत्यक्ष आयुष्यातून द्या. प्रयोग करून शिकवा. चुका केल्यावर शिक्षा न करता विचारायला प्रवृत्त करा. लक्षात ठेवा, चूक हे अपयश नसून ती पुढच्या तर्काची सुरुवात असते. या मुलांना भविष्यामध्ये अनेक संधी असतात. तार्किक गणितीय बुद्धिमत्ता असलेली मुलं पुढे अभियंते होऊ शकतात, वैज्ञानिक होऊ शकतात, संगणक प्रोग्रामर होऊ शकतात, डेटा अनालिस्ट होऊ शकतात, संशोधक बनू शकतात. गणित फक्त वहीत नसतं, ते आयुष्याच्या प्रत्येक निर्णयात असतं. म्हणून तुलना करू नका, ओळख करा, कारण प्रत्येक मूल हे हुशार असतं, फक्त त्याची बुद्धिमत्ता वेगळी असते. भेटूया पुढच्या व्हिडिओत तिसऱ्या बुद्धिमत्तेसह. तोपर्यंत कीप रिझनिंग, कीप लर्निंग.